हाय, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण एकदम टेस्टी अशी kobi मटारची भाजीची रेसिपी बनवणार आहोत. कोबीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण प्रत्येक आईचा किंवा प्रत्येक गृहिणीचा हाच अट्टहास असतो की आपल्या घरातल्या सर्व मंडळींनी सर्व भाज्या खावा. त्यासाठी वेगवेगळे ट्राय हे सर्वच करत असतात. पण मी ही जी नेहमी भाजी बनवते माझ्या घरामध्ये, ती माझ्या घरात सर्वांनाच आवडते आणि इतरांनाही पण खूप आवडते. एकदम साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, पण चवीला एकदम टेस्टी अशी ही भाजी बनते. चला तर मग कशी बनवायची ते आपण लगेच बघूया. सर्वप्रथम आपण आहे ना kobi कट करून घेऊया. माझे सर्व kobi आता आहे ना कट करून झालेले आहे आणि यामध्ये टाकूयात आपण फ्रोझन मटार. आणि आता यामध्ये पाणी टाकून आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथं आता भाजी बनवण्यासाठी मी ना इंडक्शनवर एक कढाई ठेवून घेतलेली आहे आणि आता आपण त्यात ना तेल टाकूया. आता तेल छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये ना आपण जिरा मोहरी टाकून घेऊया. मी तर मोहरी टाकली अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरं. जिरं मी कुठल्याही भाजीला थोडं एक्स्ट्राचीच वापरते, कारण मला जिऱ्याची चव खूप आवडते. आणि त्यामध्ये टाकूयात कढीपत्ता, थोडासा हिंग, हळद पावडर आणि लाल तिखट आणि धना पावडर. आणि आता यामध्ये लगेच मी kobi आणि फ्रोझन मटार जे आहेत ना ते टाकून घेतलेले आहे. मी तर फ्रोझन मटारचा यूज केलेला आहे. तुम्ही आपले नॉर्मली जे मार्केटमध्ये भेटतात ना ते मटारे वापरू शकतात. आणि आता वरतून टाकूयात आपण सॉल्ट. ही भाजी आता आपण 2 मिनिटं अशी मस्त परतून घेणार आहोत. आणि आता ही भाजी 2 मिनिटं मस्त परतून झालेली आहे. त्यावर मी अर्धा चमचा गरम मसाला टाकते आहे आणि हा गरम मसाला आपण पुन्हा छान मिक्स करून घेऊया सगळ्या भाजीमध्ये.
गरम मसाला मस्त मिक्स करून झालेला आहे. यावरतून थोडासा ना दाण्याचा कूट टाकूया. आणि आता ही भाजी ना कमी फ्लेमवरती ना आपण मस्त झाकण ठेवून छान शिजवून घेऊया आता. हे बघा, अशा प्रकारे ही मस्त एकदम चविष्ट अशी आपली kobi मटारची भाजी तयार झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही डाळ भातासोबत तुम्ही तोंडी लावण्यासाठी बनवू शकता किंवा चपातीसोबत भाकरीसोबतही खाऊ शकता. खूप टेस्टी आणि छान मस्त अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.